नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा बाजार समितीसमोर कार बाईकची समोरासमोर धडक, यात्रा करून परतणारा तरुण गंभीर. कापूस खरेदी केंद्रासमोर सायंकाळी घडलेल्या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान, परिसरात एकच खळबळ. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस खरेदी विक्री केंद्रासमोर शहादा दोंडाईचा मुख्य रस्त्यावर कार व मोटरसायकल यांच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात एक मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला. या अपघातामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटना गुरुवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे 5 ते 5:30 वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दोंडाईचा दिशेकडे जाणारी ब्रिझा कार सारंगखेडा येथून यात्रा आटोपून शहाद्याकडे येणारी मोटरसायकल यांच्यात अचानक समोरासमोर जोरदार धडक झाली. धडक इतकी तीव्र होती की मोटरसायकल रस्त्यावर दूरवर फेकली गेली. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. काही वेळासाठी वाहतूक विस्कळीत झाली होती. धडकेत ब्रिझा कारच्या पुढील भागाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून मोटरसायकल पूर्णतः चुरडली गेली आहे. अपघातग्रस्त मोटरसायकलचा क्रमांक MH 18 CD 4224 असा असून कारला नंबर प्लेट नसल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. सदर अपघात सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला असून घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पुढील तपास सुरू असून अपघाताचे नेमके कारण व दोषी कोण याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत.